नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलवर. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस दरम्यान राज्यातील अवकाळी पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांना मदतीचा शासन निर्णय हा जाहीर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी तब्बल तीनशे सात पॉईंट पंचवीस कोटी रुपयांची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे आणि आज आपण या निर्णयाची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील पिकांना मोठे नुकसान सहन करावं लागले, शेतकऱ्यांना मोठं नुकसान सहन करावं लागले. यामुळे शेतकरी अडचणीत आले होते. मात्र या नुकसानीची भरपाई देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मोठी मदत जाहीर केलेली. महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने जाहीर केलेल्या निर्णयानुसार तीनशे सात पॉईंट पंचवीस कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. हे अनुदान डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. या निर्णयानुसार शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांच्या नुकसानीचा विचार करून मदत देण्यात येणार आहे. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये झालेल्या पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी ही मदत देण्यात येणार आहे. यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या नुकसानीच्या प्रमाणानुसार मदत मिळणार आहे असं शासनानं सांगितलं. त्याचप्रमाणे शासनानं असंही सांगितलं की ही मदत दोन ते तीन हेक्टरपर्यंतच्या शेतीसाठी लागू असेल आणि कोणत्याही शेतकऱ्याला एकाहून अधिक वेळा मदत केली जाणार नाही आणि हे सुनिश्चित करण्यासाठी शासनाने कडक नियम लागू केलेले आहेत. मित्रांनो, हा महाराष्ट्र शासनाचा निर्णय खूपच महत्त्वाचा आहे आणि या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे, मोठा आधार मिळणार आहे. पिकांच्या नुकसानीमुळे आलेल्या अडचणीवर मात करण्यासाठी ही मदत एक दिलासा ठरेल आणि त्यामुळे शासनाने दिलेली ही मदत तुमच्या खात्यावर जमा होताच त्याचा लाभ घ्या आणि पुढील पिकासाठी मित्रांनो तयारी करा. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती उपयोगी वाटली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या शासन निर्णयांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.